अठरा ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या प्राप्तीची साधना. भगवंत आणि आपण यांच्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे. हा पडदा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली. आणि हा दूर व्हायला अनेक मार्ग आहेत. कर्ममार्ग, हटयोग, राजयोग अशा मार्गांनी हा तितका लवकर दूर होत नाही. उलट क्वचित प्रसंगी वाढतो. भक्तिमार्ग सोपा आहे. भक्ती म्हणजे भगवंताला अभिमानरहित अनन्य शरण जाणं, भगवंताचं होऊन राहणं, भगवंताशिवाय दुसरं काहीच न दिसणं, सर्वत्र भगवत प्रचिती येणं, अशी भक्ती प्राप्त होण्याचा मार्ग म्हटला म्हणजे सर्व कर्तृत्व भगवंताकडं देणं, सगळं काही त्याच्या इच्छेनं चाललं आहे असं मानणं आणि आपली प्रत्येक क्रिया त्याला समर्पण करणं. असं केल्यामुळं आपला अभिमान लवकर नाहीसा होतो. हे साधत नसेल तर गुरु आज्ञेत राहणं, म्हणजेच आपला मान, अभिमान, शहाणपण हे सगळं गुंडाळून ठेवून गुरु सांगतील तसं सबब न सांगता वागणं. आणि हेही साधत नसेल तर संतांच्या जवळ नुसतं पडून राहणं. त्यांच्या सांगण्यानं, सहवासानं अभिमान हळूहळू कमी होतो. भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते. पहिला प्रकार म्हणजे सगळं सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन <laughs> अशा निग्रहानं बसणं. हा मार्ग कठीण आहे, प्रापंचिकाला हा साधणार नाही. दुसरा प्रकार म्हणजे सहवासानं भक्ती उत्पन्न करणं, भगवंताचं गुणवर्णन वाचणं, त्याचेच गुण श्रवण करणं, त्याच्या दर्शनाला जाणं, प्रत्येक कृत्य भगवंताकरता करणं, प्रत्येक कृत्यात त्याचं स्मरण ठेवणं, असा त्याचा अखंड सहवास ठेवावा. म्हणजे भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होतं. विषयाकरता केलेली भगवत भक्ती ही खरी भक्ती होऊ शकत नाही. भगवत सेवा ही निष्काम पाहिजे, कारण भक्ती म्हणजे संलग्न होणं.
मी विषयाशी संलग्न असतो तेव्हा ती विषयाची भक्ती होते, भगवंताची नाही. तेव्हा आपण करतो ही भगवंताची सेवा नसून विषयाची सेवा होते हे ठरल्यासारखं झालं. म्हणजे मी विषयाचाच गुलाम झालो आणि विषयाचा गुलाम होऊन मी विषय कसले भोगणार? मालक होऊन विषय भोगावेत. संत भगवंत हे निरतिशय सुख देणारे आहेत. त्यांच्याजवळ विषय मागणं म्हणजे रामाजवळ भिक्षेचं फडकं मागण्या इतकंच आहे. असा वेडेपणा नाही का? आपण सेवेचं फळ मागून भगवंताला मात्र दूर करतो. भगवंताची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचं ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावं. भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाहीत हे लक्षात ठेवावं. भगवंताच्या प्राप्तीच्या आड येणाऱ्या नाहीसं व्हावं म्हणून तळमळणारा जो असतो त्याचं साधन बरोबर चाललेलं असतं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.